म्हणजे मला तुझ्याकडनं अपेक्षित नाही की तू असं वागशील. म्हणजे बेजबाबदार झालं.
मुद्द्यावर येतो आता. एक खुशखबरी आहे आणि एक बॅड खबर आहे. तू कोणतं गाणं गात होता? गाऊन दाखव.
आलो बिली बुली आले बिली.
हा, त्याला बोलत होता अभी जिंदा हूँ तो जी लेने दो. नमस्कार गाईज, मी Jitesh patil आपल्या रघुवीर ब्लॉग चॅनल पुन्हा एकदा सर्वांचा आमच्या फॅमिलीतर्फे स्वागत करतो. मित्रांनो, आजची रुटीन काहीतरी चढ उतारची आहे आणि यामध्ये खूप सारे इमोशन असतील. तर आमच्याबरोबर काही इन्सिडेंट घडल्यात जे मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. वीर चल जायचं आपण. वीर रेडी झालाय आणि कुंतल पण रेडी झाले. गुड, क्यूट दिसते तो. हां चल वीर. चला. काय झालं वीर?
चादर नाही.
अरे देवा, ब्लँकेट लागतं काहीच त्याला. ब्लँकेट ना वीर, आपण घरी गेल्यावर ब्लँकेट दे ना. आता ब्लँकेट ना आणले, मला काय माहित तू झोपणार आहेस. विषय हा आहे, मुद्द्यावर येतो आता. एक खुशखबरी आहे आणि एक बॅड खबर आहे. बॅड खबरच सुरुवातला सांगतो का. आता बॅड खबर ही आहे की आम्ही माझा मोबाईल रिस्टार्ट झाल्यामुळे जेवढे फुटेज माझ्याकडे होते, जेवढे ब्लॉग मी शूट केले होते ते फुटेज डिलीट झाले आहेत. तर कारच्या संदर्भातले दोन ब्लॉग होते आणि ते जस्ट मी हा जी व्हिडिओ बघते ह्याच्या अगोदर ते टाकणार होतो, पण आता ही व्हिडिओ बनवायला लागलेली आहे. गाईज, आता खुश खबर मला वाटतं सांगावं, म्हणजे इथं दुःखद गोष्ट झाली. आता जे झालं त्याला काय करू शकत नाही. आणि खुशीची गोष्ट ही आहे गाईज की फायनली फायनली आणि फायनली आपण कार बुक केलेली आहे. गाईज, हीच खुशी तुम्हाला दाखवण्यासाठी ते ब्लॉग शूट केले होते आणि ते ब्लॉग डिलीट झाले.
हो
हा पक्का दुःख झालाय, <laughs> खूप दुःख झालाय ह्याचा.
पक्का. म्हणजे मला तुझ्याकडनं अपेक्षित नाही की तू असं वागशील. म्हणजे बेजबाबदार झालं. डायरेक्ट व्हिडिओ डिलीट केले.
केल्या नाही ग,
झाल्या तरी कशा?
आता झाल्या म्हणून बोलतोय ना, नंतर कशाला बोललो असतो. एवढे दिवस तर व्यवस्थित व्हिडिओ पडत होते.
कुठे आलो आता? खांदा कॉलनी ना?
कांदा कॉलनी. चल या.
काय खायचं वीर?
काय खायचं, काय खायचं? काय चिकन काय बघू बाबा, पाया सूप पण आहे, सुका चिकन भाकरी. तोंडाला तर पाणी झालं मला. <laughs> मटन थाली घ्यायची का? चिकन तर नेहमीच खातो ना आपण. एक मटन थाली करा ना.
सो गाईज, कुंतलच्या हस्ते पैसे देऊन बुकिंग केली होती गाडीची. तो क्षण, तिची खुशी वीर सोबत असताना मी ब्लॉग शूट करत होतो त्यावेळेला. आणि शनिवार रविवार तर मी प्रॉपर गाडीसाठीच दिला आणि नंतर समजलं की गाडी अवेलेबल नाही आहे. नाराज केला होता ब्लॉगमध्ये आपण बघितला असता, कारण तर दोन ब्लॉग कट झाले. एक ब्लॉगमध्ये नाराज झालो होतो आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपल्याला समजलं की गाडी आहे, तोही ब्लॉग मी चांगला शूट केला होता. आणि मी डायरेक्ट अमाऊंट घेऊन गेलो 50,000ची आणि बस लगेच काही नो रिस्कमध्ये आम्ही डायरेक्टली बुक करून गाडी कन्फर्म केली आणि खूप एक्सायटेड होतो, कारण तर तो ब्लॉग येईल आणि सर्वांना आपण दाखवू. हा सर्व काय राहून गेला मित्रांनो. आता इथे आम्ही जेवायला आलोय
काय आहे ते किट्टू किचन?
किट्टू किचनमध्ये. तिथे आगरी स्पेशल थाली वगैरे भेटते, तर त्यामध्ये आम्ही मटन थाली खाणार आहोत. ठेव.
एक पीस एक्स्ट्रा दिले, आम्ही तीन देतो. खाऊन बघा ना, सांगा टेस्ट.
अच्छा,
पाणी वाटली पाणी.
नाही नको, आमचा घरचा पाणी पितो आम्ही.
नाही नाही,
तर भाकरी, मटन मसाला आणि कांदा लिंबू त्याने दिला आहे.
काय मागवलंय? हे काय रस्ता आहे का फक्त?
रस्सा आहे, एक्स्ट्रा रस्सा दिला त्यांनी. त्या वीरला आवडतो का बघू, पहिला वीरला देऊ. वीरला खूप भूक लागली ना वीर? वीर
आपलं पिझ्झा बर्गर खायचं चाललेलं ना?
नाही, ते बर्गर तर खूपच झालं.
हो, काल पण.
ब्लॉग बघितला असते का दोन ब्लॉग मागचे, तर आम्ही बर्गर बर्गरच खातोय.
हा, बर्गर बर्गरच म्हटलं, काहीतरी वेगळं.
तर काय तर वेगळं म्हणजे आपण आलो होतो इथे काय बोलतात ते पिझ्झा खायला.
हो, पिझ्झा खायला चाललेलो, मग नंतर रस्त्यात दिसलं काहीतरी वेगळं.
तर पिझ्झा चाललो होतो, हो. पिझ्झाच्या जागेवर ही काहीतरी थाली दिसली, वीरनी पण इंटरेस्ट दाखवला, बोलतो हा चालेल मला.
हा,
सो आपण इथे आलो ना वीर? हो, मस्त लागतं. अरे बापरे, माझ्या वीरला आवडला.
घरी पण आपण हेच खातो, मग कसं वाटतंय टेस्ट?
ही पण घरगुती टेस्ट आहे, पण आगरी स्पेशल फील तर देतो, म्हणजे यम्मीच आहे. पण क्वांटिटी खूप कमी आहे, पण तुम्ही रश्यावर पण जेवू शकता, एवढा टेस्टी रस्सा आहे. तू लहान आहे का आता? तू लहान आहे आता. मम्मी कुठे गेली? चल मम्मीकडे, मम्मीकडे जाऊ चल. वा मस्त आहे रे.
जरा मऊ आहे असं, छान आहे.
हा लवकर सुकेल पण ना टावेल.
हो हो,
नॅपकिन पण आहे तिकडे.
नॅपकिन पण आहे. तुम्हाला लागतात ना जिमला जायला? वाईटच बघ.
नको, पोटात किटाणू होतं. मी तुला चिप्स देईन चांगले ते. तुला मी चॉको घेऊन देईन, चॉको बिक्की.
एकच ना.
आईस्क्रीम, कोल्ड्रिंक काय काय पाहिजे तुला? नको, कोल्ड्रिंक घेतो का आईस्क्रीम? एकच बोल. एकच एकच कोल्ड्रिंक ना, चालेल.
एवढं मोठं पान पेप्सी पाहिजे, पेप्सी, कोका कोला.
अरे बापरे, याला सर्व ब्रँड कळतात.
<laughs> कोको कोला.
कोका कोला पाहिजे.
छोटावाला पाहिजे होता मला.
तुझ्यासाठी नाही,
तो माझा आहे.
तो तुझा आहे ना. हे बघ, हा
आले तो पण कोको मेलन.
हा फॅन्टा आहे, फॅन्टा.
आले ऑरेंज पाणी तो कोल्ड्रिंक ऑरेंज.
मग हा तुला घे, तो मला दे.
नाही, तो तुला घे.
मग thank you. चल,
त्याने ते बघ.
ते नको आपल्याला. हा ब्लॅक ब्लॅक,
तू ते बघ आता.
ऑरेंज ऑरेंज. हा चल.
किती
मस्त.
माझं मला आते.
हा,
मँगो पण घेतलाय.
याच्यात टाकू?
मॅगीचे पाकिट आहेत का तुझ्याकडे?
नाही.
चारक घेऊन ठेव ना, ऑप्शनला ठेव.
मम्मी, मी ना दोन घेतलाय.
दोन का घेतले? तुला एकच बोललेलं ना?
अरे पप्पा, ते तो माझा आहे.
का नको घेऊ ते पण सांग.
मी तर नाही खाणार, तुला खायचं तू खा.
कधीतरी ठीक आहे ना.
छोटंच घे मग, कधीतरी खायचं तर.
पाहिजे. ओ
हा कितीचा आहे? किती?
कितीला?
आया बोल बोल.
अजून एक घे ना मग, किंवा दुसरा काहीतरी घे. नाही तर ऑलरेडी आहे ना केला आहे.
एक आहे तो पहिला, हा संपू दे. बाकी ओट्सचा वगैरे पण येतो, तो घेतो. काय मुसली
हा तू खाशील का?
चांगला असतो तो पण.
ओट्सच आहे का? बघू.
पण सध्या तो आहे ना घरी, तो संपवा मग.
वीर ये.
वीरनी उचललाय बघा.
अगं बाई,
हो राजमा.
गाड्या येतात वीर, हा जास्त उडी नको मारू हा.
खोलू
तो बघ कसा बसलाय.
खोलू का तुला? पाहिजे तुला? तुला ड्रिंक करायची आहे? नाही मग नको, घे. मी पिऊ माझी?
<laughs>
मला पिवा लागेल बाबू, मला खूप टेन्शन आहे.
तू बघ.
ए खोललं.
घेतला इथं.
हा, सो गाईज, जास्त कुठं काय मन लागत नाही आहे. ते ब्लॉग जे हरवल्यात, जे शॉर्ट्स व्हिडिओ हरवल्यात आमचे, माझा कॉन्सन्ट्रेट पूर्ण तिकडेच राहिला आहे. सो बोलू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सो आता मला वाटतं काय बोलतं कुंतल,
मला काय नाही वाटत आता, तुम्ही बोला, झालं गेलं ते गंगेला मिळालं.
म्हणजे ते ब्लॉग कंटिन्यू ठेवण्यासाठी मी खूप प्रयत्न केला, माझा बेस्ट देण्याचा खूप प्रयत्न केला, पण कंटिन्युटी काय राहिली नाही आहे.
असू द्या, होत ना.
आणि आपली गाडीची बुकिंग झाली आहे, ही खूप खुशी आहे, पण ती खुशी मला तुमच्याबरोबर शेअर करता आली नाही. पण समजून जा मित्रांनो, आपल्याकडे गाडी तर नवीन येणार आहे आणि ती पण ह्याच मंथमध्ये येणार आहे.
पप्पा सुलूचा संपलाय.
कधी येणार आहे, कोणता कलर येणार आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती करून घेऊ.
बाबा पप्पा सुलूचा संपलाय. पप्पा सुलूचा संपलाय.
थोडं संपलं नाही ते थोडंसं गॅप ठेवतात ते, त्यात इयर राहतो त्याचा.
हा.
यार नको.
हां एक पी थोडं सेलिब्रेशन, चर का चर्स चर्स चर्स.
अगं बाई.
सो गाईज, हा ब्लॉग आपण इथेच संपव.
एवढा दोरा मारला, एवढा दोरा उरला.
उडला.
सो गाईज, आपण हा ब्लॉग इथेच संपवतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची तुमची काळजी घ्या, आपले व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक कमेंट करून नक्कीच सांगा. चर्स.
बाय कर वीर, बाय कर.
आ नको.
वर नाही चालतं, वर नाही, वर नाही, वर नाही, वर नाही, खाली उतर, खाली उतर. तू कोणतं गाणं गात होता, गाऊन दाखव.
आलो बिली बुली आले बिली.
हा, त्याला बोलत होता अभी जिंदा हूँ तो जी लेने दो.